हे आहे G T P L S P N digital network आणि आपण पाहत आहात चॅनल एस. अद्भुत कोल्हापूर. अद्भुत कोल्हापूरच्या प्रवासात आज आपण पाहणार आहोत स्वराज्यातला एक महत्त्वाचा गड. कोल्हापूर शहरापासून पासष्ट किलोमीटर आणि गारगोटीपासून दहा ते बारा किलोमीटर अंतरावरचा हा किल्ला भुदरगड. एकशे ऐंशी एकर क्षेत्रफळ असलेल्या या किल्ल्याची दक्षिणोत्तर लांबी दोन हजार सहाशे फूट, रुंदी एकवीसशे फूट आणि उंची तीन हजार दोनशे आठ फूट आहे. या किल्ल्याला तब्बल पाच किलोमीटर लांबीची तटबंदी आहे. गडावर पोहोचताच पहिल्यांदा लक्ष वेधून घेतं ते गडावरील श्री भैरवनाथाचं मंदिर. दोन प्रवेशद्वारं असलेल्या या मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ दीपमाळ आहे. मंदिरात तीन ते साडेतीन फूट उंचीची भैरवनाथाची मूर्ती आहे. दरवर्षी माघ महिन्यात भैरवनाथाची यात्रा भरते. यात्रा काळात भाविकांची गर्दी असते.
पंचक्रोशीतील एक आराध्य दैवत म्हणून श्री भैरवनाथाचं या ठिकाणी मंदिर आहे. या भैरवनाथाची यात्रा दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात यात्रा होते. यात्रेला बरेचसेच लोक भुदरगड तालुक्यातील आणि आसपासचे लोक भरपूर लोक येऊन इथे भेट देऊन जातात.
मंदिरासमोरच्या तटबंदीमध्ये ध्वजस्तंभ आहे. त्यावर भगवा ध्वज डौलानं फडकत असतो. या तटबंदीजवळ एक दीपमाळ आहे. इथून पायऱ्या चढून गेल्यावर नृसिंह तोफ दिसते. मराठ्यांच्या पराक्रमाची साक्ष देणारी ही तोफ आजही सुस्थितीत आहे.
इथून पुढं जाताना उजव्या बाजूला सुमारे पाच फूट रुंदीची नजर जाईल तिथपर्यंत आज सुद्धा मजबूत असलेली तटबंदी दिसते. भैरवनाथ मंदिराच्या मागील बाजूनं जाताना जांभा दगडात बांधलेला भव्य वाडा दिसतो. त्याला कचेरी असं म्हटलं जायचं. सध्या या वाड्याची बरीच पडझड झाली आहे. इथून आत गेल्यानंतर गडावरील सदरेचे अवशेष दिसून येतात. या ठिकाणाहून गडाचा कारभार चालत असे. या वाड्यापलीकडं करवीर छत्रपतींनी बांधलेलं शिवमंदिर आहे. या वास्तूचं जतन करण्यात आलंय. मंदिराच्या प्रांगणात आपल्याला नंदीचं दर्शन होतं. मुख्य मंदिरात प्रवेश केल्यानंतर समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचा अर्धाकृती पुतळा आहे. शिवभक्त चित्रतपस्वी भालजी पेंढारकर यांनी एकोणीसशे पंचेचाळीस साली हा अर्धपुतळा बसवलाय. मंदिराच्या गाभाऱ्यात आपल्याला शिवलिंगाचं दर्शन होतं. मंदिराबाहेर नजर टाकल्यास दूरवर पसरलेलं पठार दिसतं. पुन्हा वाड्याजवळील पायवाटेनं पुढं गेल्यावर भुदरगडचं वैभव असलेला एक बांधीव तलाव पाहायला मिळतो. इथल्या मातीच्या गुणधर्मामुळं या तलावातील पाणी पांढरट असल्यानं या तलावाला दुधी तलाव म्हणून ओळखलं जातं. सध्या याच दुधी तलावात पर्यटकांसाठी बोटिंग सुरू करण्यात आलंय. भुदरगडावरील हा प्रशस्त तलाव पर्यटकांचं खास आकर्षण ठरतोय. सत्तावीस एकर दोन गुंठे इतक्या क्षेत्रात हा तलाव पसरलाय.
त्याचबरोबर या ठिकाणी आता दुधी तलाव आहे. या दुधी तलावाचं वैशिष्ट्य म्हणजे टोटल दुधी तलावाचं क्षेत्रफळ सत्तावीस पॉईंट दोन गुंठे म्हणजे सत्तावीस एकर दोन गुंठ्यात दुधी तलावाचं पाण्याचं क्षेत्रफळ फक्त आहे. महाराष्ट्रात असा कोणताही गड किल्ला नाही की जिथे पाण्याचा एवढा मोठा स्रोत आहे किंवा पाण्याचा एवढा मोठा साठा आहे. तर हे आपल्या किल्ले भुदरगडमध्ये तुम्हाला पाण्याचा एक मोठा स्रोत दिसतोय. तर आपल्या इकडे दोन तलाव आहेत. एक अ, पश्चिमेच्या साईडला एक छोटा म्हणजे तलाव आहे, त- तो सुद्धा दुधी तलाव म्हणूनच ओळखला जातोय. आणि या इकडं उत्तरेच्या साईडला सुद्धा एक मोठा तलाव आहे. तो टोटल त्याचं क्षेत्रफळ सत्तावीस पॉईंट दोन एकर मध्ये आहे.
तलावापासून काही अंतरावर श्री अंबाबाईचं मंदिर आहे. मंदिराची सध्या पडझड झाली आहे. या मंदिरात शस्त्रसज्ज अंबामातेची मूर्ती आहे. या तलावाच्या काठाशेजारी अनेक मंदिरं आणि समाध्या दिसतात. तलावापासून पुढं गेल्यावर शिवकालीन महादेव मंदिर दिसतं. या मंदिराबाहेर नंदी विराजमान असून मंदिरात दोन शिवलिंग आहेत. किल्ल्याच्या दक्षिण पूर्व भागात जखुबाईचं गुहा मंदिर पाहायला मिळतं. समोर दिसणाऱ्या नंदीचं दर्शन घेऊन आपणाला मंदिराकडे जावं लागतं. पायऱ्या उतरून आपल्याला गुहेत प्रवेश करावा लागतो. गुहेतून आत गेल्यानंतर समोर आपल्याला जखुबाईच्या शेंद्री मूर्तीचं दर्शन होतं. या मूर्तीच्या आजूबाजूला अनेक पाषाण मूर्ती आहेत. गडाच्या उत्तरेकडील बाजूला एक बुरुज आहे. या बुरुजावर जाण्यासाठी आपल्याला दोन्ही बाजूला असणाऱ्या पायऱ्यांवरून वर जावं लागतं. अर्ध गोलाकार असणाऱ्या या बुरुजाला जोडून अर्ध गोलाकार तटबंदीही पाहायला मिळते. दगडी जिन्यानं या तटबंदीवर गेल्यावर डोळ्यांना सुखावणाऱ्या हिरवाईचं दर्शन होतं. कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक किल्ल्यांप्रमाणे भुदरगड बांधणीचं श्रेय शिलाहार राजा भोज दुसरा यांच्याकडे जातं. छत्रपती शिवाजी महाराजांनी पन्हाळगड सर केल्यानंतर कोल्हापूर प्रांतावर नियंत्रण ठेवण्यासाठी ज्या तेरा किल्ल्यांची निवड केली त्यापैकी भुदरगड हा एक महत्त्वाचा किल्ला होता. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी सोळाशे सदुसष्ट साली हा भुदरगड किल्ला ताब्यात घेतला. पण काही कालावधीतच दुर्दैवानं हा भुदरगड किल्ला पुन्हा आदिलशहाच्या ताब्यात गेला. त्यानंतर सोळाशे बहात्तरमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी पुन्हा भुदरगड जिंकून गडाची दुरुस्ती केली.
गडाची पुनर्बांधणी केल्यानंतर त्यांनी गडावर एक प्रबळ लष्करी ठाणं बनवलं.
शिलाहार राजा दुसरा याने हा किल्ला बांधलेला आहे, किल्ले भुदरगड. तो एकोणीसशे सदुसष्ट साली आदिलशाहीच्या ताब्यातून छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्यात त्याची म्हणजे स्वराज्यात घेतला किल्ले भुदरगड. त्याचबरोबर या ठिकाणी तुम्हाला संपूर्ण तटबंदी ही जशीच्या तशी आहे आणि पूर्ण किल्ल्याला तटबंदी आहे. एकूण क्षेत्रफळ हे एकशे ऐंशी एकरचं क्षेत्रफळ आहे. त्याचबरोबर छत्रपती शिवाजी महाराजांनी गडाची दुरुस्ती करून एक प्रबळ गड बनवण्याचं काम या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांनी केलेलं आहे.
भूमातेचं आसन म्हणून या गडाला भुदरगड असं नाव पडलं. त्यानंतर मुघलशाहीनं हे ठाणं ताब्यात घेतलं. अठरावं शतक सरताना सांगलीच्या परशुराम भाऊ पटवर्धनांनी ताब्यात घेतलेला भुदरगड किल्ला दहा वर्ष त्यांच्याच अधिपत्याखाली राहिला. पटवर्धन यांच्या ताब्यात असलेला भुदरगड किल्ला करवीर छत्रपतींनी दहा वर्षांनी म्हणजेच अठराशे चोपन्नमध्ये जिंकून घेतला.
परशुराम भाऊ पटवर्धनांनी गडावर ताबा मिळवला तो एकोणीसशे अठराशे चव्वेचाळीस मध्ये परशुराम भाऊ पटवर्धनांनी इंग्रजांनी बंड मोडून भुदरगड आपल्या हाती घेतला. म्हणजे इंग्रजांनी त्यावेळी बंड मोडला आणि भुदरगड पूर्णपणे आपल्या हाती घेऊन या किल्ल्याची नासधूस करणे किंवा जे मंदिर आहेत, जे वाड्या आहेत, या वाड्यांना सुद्धा ते वाडे वगैरे पाडण्याचं काम इंग्रजांनी केलेलं आहे. इंग्रजांनी तटबंदी सुद्धा पाडायचा प्रयत्न केलेला आहे. जुनी जी तटबंदी आहे ती इंग्रजांनी पूर्णपणे पाडलेली आहे.
जिंजीवरून परत येताना छत्रपती राजाराम महाराजांनी भुदरगडवर वास्तव्य केलं होतं. ऐतिहासिक वारसा समजून घेण्यासह इथं येणाऱ्या पर्यटकांना साहसी खेळांचा आनंद घेता यावा यासाठी इथं पॅरामोटरिंग, पॅराग्लायडिंग, वॉटर बोटिंग हे साहसी खेळ सुरू करण्यात आलेत. भुदरगडावर सुरू झालेल्या या साहसी खेळांमुळं पर्यटनाला मोठी चालना मिळणार आहे. साहसी खेळांच्या ॲक्टिव्हिटीमुळं भुदरगड तालुक्याच्या पर्यटनाला जगाच्या नकाशावर नवी ओळख निर्माण होणार आहे.
ऐतिहासिक ठिकाण असल्यामुळे आता या ठिकाणी paragliding, boating, paramotor, water sport चालू केल्यामुळे लोकांचा कल सुद्धा वाढलेला आहे. ऐतिहासिक ठिकाणाला लोक बरेचशा बऱ्याच प्रमाणात भेट द्यायला लागले. आणि काय होतंय की गारगोटीपासून मोक्याच्या अंतरावर असल्यामुळे लोक येऊन निवांत विरंगुळा करून संध्याकाळी एक तासाभरात परत रिटर्न जाऊ शकतात. कारण लव अंतर कमी असल्यामुळे पंधरा वीस मिनिटात तुम्ही इथे येऊन मनमुराद निसर्गाचा सा म्हणजे सान्निध्यात थांबू शकताय. आणि आता ह्या बोटिंग, पॅराग्लायडिंग आणि पॅरामोटरमुळे लोकांचा येण्याचा ओघ सुद्धा वाढलेला आहे. आता आमच्याकडून बरेचसेच पर्यटक लांबून लांबून येतात. सोलापूर, सांगली, तासगाव, इकडं सातारा, कोल्हापूर या भागातून बरेचसेच लोक येतात. इकडे बेळगावहून येतात.
भुदरगडावर येणाऱ्या पर्यटकांसाठी भुदरगड तालुक्याची माहिती मिळावी यासाठी वनविभागाच्या मदतीनं या ठिकाणी अलीकडंच पर्यटन सुविधा केंद्र उभारण्यात आलंय.
आता हे इथं माहिती केंद्र सुद्धा आहे. हे आपले बुद्ध वन विभागाच्या मार्फत इथं माहिती केंद्र म्हणजे उभा केलेलं आहे. या माहिती केंद्रामध्ये संपूर्णपणे प्राणी, पक्षी आणि तालुक्यात जे जे प्राणी आढळतात त्यांचं खाद्य काय, ते कोणत्या म्हणजे वातावरणात कुठे म्हणजे म्हणजे पिल्ल वगैरे जन्म कसं देते, म्हणजे त्या प्रत्येक माहिती प्राण्यांबद्दल, पक्ष्यांच्या बद्दल माहिती आहे, सापांच्या बद्दल माहिती आहे.
हा किल्ला वनविभागाच्या निरीक्षणात असल्यानं या ठिकाणी कोणताही अनुचित प्रकार घडत नसल्याचं भुदरगड पर्यटन व्यवस्थापक योगेश कोळी यांनी सांगितलं.
वन विभाग महाराष्ट्राच्या महाराष्ट्र वन विभाग अंडरखाली सर्व किल्ला असल्यामुळे इथे कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार किंवा पार्ट्या करणे असले कोणतेही प्रकार होत नाहीत आणि ऐतिहासिक ठिकाणी ऐतिहासिकच राहणार. आणि त्याचबरोबर लोकांचा कल वाढल्यामुळे जे लोक ऐतिहासिक ठिकाणापासून वंचित होते, जे बघू शकत नव्हते, ते लांबून लांबून आता हे गड पाहण्यासाठी येत आहेत.
भुदरगड किल्ल्याच्या पायथ्याला आणखी एक गुहा आपल्याला पाहायला मिळते.
चोर दरवाजा म्हणून एक खाली आपल्या सुरुवातीलाच गडाच्या पायथ्याशीच हनुमान मंदिरच्या समोर एक तिथे एक छोटी गुहा आहे. त्या गुहेचं अजून काय म्हणजे रहस्य समजलेलं नाही, पण ती गुहा पूर्ण म्हणजे एक पूर्ण माणूस घोड्यासहित माणूस आत जाऊ शकेल एवढी मोठी गुहा आहे.
पर्यटक, इतिहासप्रेमी आणि संशोधक यांच्यासाठी भुदरगड किल्ला हे महत्त्वाचं ठिकाण आहे. भुदरगडावरील अर्धगोलाकार असणारे बुरुज, गडाची तटबंदी, वैशिष्ट्यपूर्ण आणि विस्तीर्ण दुधी तलाव, थंड वातावरण, नीरव शांतता यामुळे इथे येणाऱ्यांचे पाय निघत नाहीत. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण टोकाला निसर्गाच्या सानिध्यातला भुदरगड किल्ला म्हणजे मराठ्यांच्या वैभवशाली इतिहासाची साक्ष देणारं एक ऐतिहासिक स्मारक.
गडाभोवतालचा निसर्ग, पायथ्याचं गाव, दूरवर पसरलेले सह्याद्रीचे डोंगर गडासह निसर्ग पर्यटनाचा अवर्णनीय आनंद देतात. इतिहासाच्या पानांवर भुदरगड किल्ला जरी मोठ्या लढायांच्या मध्यवर्ती स्थानी नसला तरी त्यानं काळाच्या प्रवाहात आपल्या अस्तित्वाचा ठसा उमटवलाय. कधी विजयनगरच्या साम्राज्याचा तुकडा, कधी आदिलशाहीच्या ताब्यात, कधी मराठ्यांच्या लष्कराचं ठाणं, तर कधी सांगली आणि कोल्हापूर संस्थांचा गड, अशा विविध टप्प्यातून किल्ले भुदरगडनं इथल्या मातीतलं धैर्य, शौर्य आणि सांस्कृतिक वारसा जपलाय. भुदरगडचा इतिहास म्हणजे केवळ भिंतींचा, तोफांचा आणि युद्धांचा इतिहास नाही, तो लोकांच्या जगण्याचा, संघर्षाचा आणि श्रद्धेचा इतिहास आहे. अठराव्या शतकातील मराठेशाही सत्तेचे सूर्योदय सूर्यास्त अनुभवणारा हा किल्ले भुदरगड. अद्भुत कोल्हापूरच्या प्रवासात आज आम्ही आपल्याला किल्ले भुदरगडचं दर्शन घडवलं. भुदरगडची भव्यता डोळ्यांमध्ये साठवून घेण्यासाठी, इथला इतिहास समजून घेण्यासाठी, इथला निसर्ग अनुभवण्यासाठी तुम्ही सुद्धा इथं एकदा जरूर या. आम्ही तुम्हाला अद्भुत कोल्हापूरच्या प्रवासात भेटतो एका नव्या ठिकाणासह.